श्रोते हो नमस्ते. श्रोते हो, एक सुंदर अशी बोधकथा आहे. एकदा एका राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला प्रेमानं बघतच राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी सुद्धा इतकी सुंदर होती की तिला कायम बरोबर घेऊन फिरायचा. पण चौथ्या राणीकडे मात्र तो कधीच लक्ष द्यायचा नाही. राजा म्हातारा झाला. तो मरणासन्न अवस्थेत असताना त्यानं पहिल्या राणीला बोलावलं आणि म्हणाला, मी तुला एवढं प्रेम दिलंय, तू माझ्याबरोबर येशील का? तेव्हा राणी म्हणाली, नाही, मी तुम्हाला इथंच सोडून देणार आहे. राजाला दुःख झालं. मग त्यानं दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंतच येईन, त्यापुढं नाही. राजाला अपार दुःख झालं. त्यानं आशेनं तिसऱ्या राणीला विचारलं, तू तरी माझ्याबरोबर येशील का नाही? तेव्हा तिसरी राणी म्हणाली, नाही, तुम्ही गेल्याबरोबर ना मी दुसऱ्या एकाबरोबर जाणार आहे. आता मात्र राजाच्या दुःखाला पारावार राहिला नाही. तो विचार करायला लागला, मी या राण्यांवर माझं पूर्ण जीवन घालवलं, त्या कधीच माझ्या नव्हत्या का झाल्या. माझं जीवन मी व्यर्थ घालवलं, फुकट वेळ, पैसा, सगळं आयुष्य खर्च केलं. आणि तेवढ्यात राजाची चौथी राणी तिथं आली, जिच्याकडे राजानं कधीच लक्ष दिलं नव्हतं, जिच्या अंगावर दागिनं नव्हतं, तिला अंगभर कपडे देखील नव्हते, की तिच्या अंगावर मुठभर मांसही नव्हतं. ती म्हणाली, राजा साहेब, तुम्ही जाल तिकडं मी येईन. तुम्ही स्वर्गात असो की नरकात असो, कोणत्याही प्रकारचा जन्म असला तर मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. हे माझं तुम्हाला वचन आहे. मी येईल तुमच्याबरोबर. राजा थक्क होऊन समोर पाहत राहिला. विचार करायला लागला की जिला मी प्रेम सोडा साधा प्रेमाचा शब्द कधी दिला नाही, पूर्ण आयुष्यात जिची कधी एक क्षणभर देखील काळजी केली नाही, ती आज माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करते. राजाच्या डोळ्यातून आनंद अश्रू व्हायला लागलं. त्यानं मोठ्या समाधानानं आपला प्राणत्याग केला. श्रोते हो, कोण होता तो राजा? कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतकं प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग का केला? त्या उलट ती चौथी राणी, जिच्याकडे राजानं कधी लक्ष दिलं नाही, पण तरीही राजासाठी एवढा त्याग का केला?
श्रोते हो, तो राजा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः आपण आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवर सोडते ते म्हणजे आपलं शरीर, ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो. आपली दुसरी राणी स्मशानापर्यंतच आपल्याला सोडायला येते, ती म्हणजे आपली मुलं, आप्तेष्ट, मित्र आणि समाज. आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते ती म्हणजे धन आणि पैसा. आपल्या मृत्यूनंतर लगेच ते दुसऱ्याशी होते. आणि आता सर्वात दुर्लक्षित ती चौथी राणी म्हणजे पुण्यकर्म आणि माणुसकी धर्म, जे आपण सद्भावनेनं, निस्वार्थपणे आणि विना अहंकारानं करावं. पण ते न करता जिच्याकडे बघण्यास आपण अजिबात वेळ देत नसतो, तरी पण ती आपल्या बरोबर येत असते. म्हणून श्रोते हो, पुण्यकर्म आणि माणुसकी धर्म हे आपण कमवलं पाहिजे आणि मिळवलं पाहिजे. नक्की विचार करूया.